नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा खूप महत्त्वाचा आहे. यंदा कमी पाऊस, गुलाबी बोंड अळीसह अन्य किडी व रोगांचा प्रादुर्भाव, अवकाळी पाऊस आणि प्रतिकूल हवामानामुळे राज्यातील कापसाचे उत्पादन जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत घटले आहे. यामुळे सद्यस्थितीत राज्यातील निम्मे जून जिनिंग उद्योग बंद झाले आहेत. परिणामी आगामी काळातही कापूस दर वाढण्याची शक्यता धूसर वाटत आहे. सध्या सूतगिरण्यांकडून कापूस गाठींचा उठाव कमी होत आहे. सरगीचेही भाव कमी झालेले आहेत. आंतरराष्ट्रीयमध्ये बांगलादेश, इंडोनेशिया, चीन, व्हिएतनाम या बाजारपेठेतूनही कापसाला मागणी होत नसल्याने दर कमी झाल्याचे सांगण्यात येत आहे. भारतासह जागतिक उत्पादन, वापर आणि व्यापाराचा अंदाज महिन्याच्या शेवटी येणार असला तरी सध्या कापसाचा पुरवठा कमी आहे. राज्यात नऊशेपेक्षा अधिक तर जळगाव जिल्ह्यात एकशे पन्नास जिनिंग प्रेसिंग उद्योग आहेत. सद्यस्थितीत कापसाचे उत्पादन घटल्यामुळे आणि शेतकऱ्यांकडून कापूस येत नसल्यामुळे राज्यातील जवळजवळ पन्नास टक्के जिनिंग्स बंद अवस्थेत आहे. खानदेशाबद्दल बोलायचं झालं तर जळगाव जिल्ह्यामध्ये पांढरे सोने कापसाचे आगार म्हणून जळगाव जिल्ह्याला ओळख आहे. मागील हंगामात सुरुवातीला कापसाला प्रति क्विंटल दहा ते बारा हजारापर्यंत भाव मिळाला. त्यानंतर भाव घसरून सहा हजार पाचशेपर्यंत आला. भाववाढीच्या आशेने शेतकऱ्यांनी कापूस घरातच ठेवला, मात्र त्यांची आशा फोल ठरली. जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात पंच्याण्णव टक्के अर्थात सात लाख अडो अडतीस हजार पाचशे वीस हेक्टर क्षेत्रात पेरण्या झाल्या आहेत. त्यात कपाशीची सर्वाधिक पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे ऐंशी हेक्टर क्षेत्रात लागवड झाली होती. अवकाळी पाऊस आणि प्रतिकूल हवामानामुळे उत्पादकतेमध्ये घट झाली आहे. चा केंद्र सरकारकडून कापसाचा हमी भाव सात हजार वीस रुपये ठरविण्यात आला असताना सध्या नव्या कापसाला देशातील बाजारात सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. सर्वच कापसाला हमी भावापेक्षा भाव कमी दर मिळत असून ओलावा आणि काडी कचरा जास्त असलेल्या कापसाला बोली कमी लागत असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. चांगल्या प्रतीच्या नव्या कापसाला सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव हा मिळत आहे. शेतकऱ्यांनो, आपल्या कापसाला चांगला भाव येण्यासाठी अजून तरी वाटच पाहावी लागणार असे वाटत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.